नेर शहराचा विकास व्हावा यासाठी आमदार संजय राठोड यांच्या निधीतून मोठा निधी नेर शहरासाठी येत असल्यामुळे नेर शहराचा विकास होत आहे. नेर शहराच्या विकासासाठी नेर शहरातील अनेक दुकाने पाडून त्यांना दुसरी दुकाने देण्यात आली, परंतु जुन्या नगर परिषदेच्या बाजूला असलेल्या काही दुकानदारांनी कोर्टात केस असल्यामुळे काही दुकाने पाडण्यात आली नव्हती. त्यामुळे त्यांनी नवीन नगर परिषदेमधील दुकाने त्यांनी घेतली नसल्यामुळे त्या दुकानदारांना जागा नव्हती. त्यामुळे त्या दुकानदारांनी नगर परिषदेच्या उपाध्यक्षांना भेटून सल्ला विचारला असता नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष यांनी या व्यापाऱ्यांच्या प्रेमापोटी नवीन नगर परिषदेमध्ये खाली असलेली काही दुकाने या व्यापाऱ्यांना बिना भाड्याने दिली. परंतु काही दिवसानंतर नगर परिषदेचे काही दुकाने बिना भाड्याने असल्याचे माहिती तक्रारकर्त्यांच्या लक्षात येताच त्यांनी याबाबतची तक्रार केली. या तक्रारीवरून मुख्याधिकारी यांनी संबंधित व्यापाऱ्यांना नोटीस पाठवली, परंतु काही दुकानदारांनी दुकान खाली करून देण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे मुख्याधिकारी यांनी त्यांच्या दुकानाला नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून कुलूप ठोकले. नवनाथ दरुई, Vidarbha news, Ner.